चौऱ्याऐंशी वर्षाच्या राजकीय योद्ध्याचा अभिजित पाटील हात सोडतील काय? भाजपच्या घाणेरड्या राजकारणात शेतकऱ्यांचा बळी गेलाय. अभिजित पाटलांवर भाजपमध्ये येण्यासाठी मोठा राजकीय दबाव. पवार साहेबांनी संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी अभिजित पाटील यांच्यावर दिली आणि अभिजित पाटील ही जबाबदारी मोठ्या हिमतीने पार पाडत असल्याने भाजप नेत्यांच्या डोळ्यात खुपत होते, कारण अभिजित पाटील राजकीय वळणामध्ये मोठे होत होते. अजितदादा गट फुटल्यानंतर सोलापूर जिल्ह्यासाठी शरद पवारांनी अभिजित पाटलांना बळ दिले. अभिजित पाटील यांनी बंद पडलेला विठ्ठल कारखाना चांगल्या ताकदीने सुरू केला. त्यामुळे पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात विठ्ठलच्या माध्यमातून अभिजित पाटलांचं मोठं राजकीय वलय निर्माण झालं. त्यामुळे पंढरपूर आणि माढा तालुक्यातील महायुती ही बॅकफुटला गेली ही नक्की. सध्या लोकसभा निवडणूक सुरू असून भाजपमध्ये असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार गटात आणण्याची मोठी जबाबदारी अभिजित पाटील यांनीच पार पाडल्याने भाजपचे माढा सीट सरळ सरळ धोक्यात आले. यासाठी भाजपने पुन्हा दबावाचे घाणेरडे राजकारण करत शेतकऱ्यांच्या नरड्यावर पाय ठेवण्याचे पाप केले. शिखर बँक आणि भाजपचे नेते मागील काही दिवस झाले कोर्टाचा स्टे कधी उठतो याची वाट बघत होते. तीन दिवसांपूर्वी कोर्टाचा स्टे उठला आणि कोर्टाने चेअरमन अभिजित पाटील यांच्यासोबत चर्चा करण्यास सांगितले. मात्र बँकेने कोणतीही चर्चा न करता थेट पोलीस बळाचा वापर करून कारखान्याचे तीन साखर गोडाऊन सील केले. त्यामुळे कारखान्याच्या आर्थिक नाड्याच बंद केल्या. तसेच शेतकऱ्यांची देणी, कामगारांच्या पगारी या साऱ्या गोष्टीतून अभिजित पाटलांना पुन्हा अडचणीत आणले गेले. त्यामुळे आता यातून सुटायचे तर कसे? तर यासाठी अभिजित पाटील यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली, ज्यामध्ये कुणी भाजपमध्ये जायचं मत मांडलं तर कुणी अजितदादाच्या गटात जाणे पसंत केले. त्याचं कारणच होतं की हा विठ्ठल कारखाना पुन्हा चालू व्हावा, त्यासाठी कुणाचे देखील पाय धरणे हे योग्य राहतील असा राजकीय सूर कार्यकर्त्यातून आला. मात्र पंढरपूर तालुक्याची राजकीय वस्तुस्थिती अशी आहे की अभिजित पाटील यांनी या परिस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला तर त्यांचं राजकीय भविष्य भाजपचेच नेते नाहीसे करतील हे नक्की.